मुली जिम मध्ये जात असतील त्यांना समजावून सांगा, योगा करा घरात, तिकडे जिमकडे जायची आवश्यकता नाही. हे फसवतायत.
लोकांची माथे भडकवायची, यांचे मुलं परदेशात शिकवायचे. काही लोकांना तर मुलंच नाही आहेत, जाऊ द्या, तो एक वेस्ट गोष्टी वेगळी, परंतु स्वतःचे मुलं परदेशात शिकवायचे, आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या हातात कोयता द्यायचा, कुऱ्हाड्या द्यायच्या, वेळ द्यायचे आणि त्यांना सांगायचं की तुम्ही रस्त्यावर या. हे कवर चालणार?
नाका नाळवंडी नाका परिसरामध्ये आदित्य शिक्षण संस्थेचं शिक्षण संकुल संकुल आहे आणि तिथं आमच्या हिंदू मुलींना हे पोरं त्रास देत आहेत, त्यांना जाळ्यात पाडतायत, प्रेमाच्या फसव्या लव जिहादची प्रकरणं होत आहेत. तिथं एक पोलीस चौकी झाली पाहिजे ही आमच्या हिंदू सभेची मागणी माननीय एस पी बीड यांच्याकडे आहे. आणि ज्या शहरामध्ये जेवढी कॉलेज आहेत त्या कॉलेजमध्ये विद्यार्थी सोडून दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याच पुरुषाला, युवकाला एंट्री देता कामा नये. आणि ह्या परिसरातलं जे कॉलेज आहे तिथं जर हे कोणी जिहादी प्रवृत्तीची पोरं दिसली त्यांच्या ढुंगणावरचं साल्ट पोलिसांनी काढलं पाहिजे. उद्या चेक करा ना, कॉलेज भरताना आणि कॉलेज सुटताना तिथं कोण गाड्या लावून बसतंय, त्या गाड्यावरची जेवढी पोरं आहेत त्यांना ठोकून काढा. जीन्स एकाची मागून आणून घातलेली असते, बूट एकाचा घातलेला असतो, गाडी एकाची आणलेली असते. खरं आहे, मी खोटं सांगत नाही. आणि फेसबुकला असा फोटो टाकतोय बुलेटवर पाय ठेवून. आणि त्या आपल्या पोरींना पण माझी विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, हे इतकं मोठं षडयंत्र आहे, नीट समजून घ्या. नहीं, हमारा भाभी का बेटा बहुत अच्छा है, बहुत अच्छा बोलता है, वो ऐसा नहीं है, ये हिंदू लोग जो काम करते हैं वो ऐसे ही बोलते हैं, ऐसा कुछ नहीं है. तुम्ही बघा, जिम मध्ये जाताना ट्रेनर कोण आहे बघा. जिम मध्ये आपल्या जर तरुण मुली जिम मध्ये जात असतील, आपल्या एक मला वाटतंय अंबेजोगाईची एक करोडपती घराण्यातली मुलगी पुण्यामध्ये एका अशा जिहाद्याच्या कंपनीत कामाला होती. त्याचे लग्न दोन तीन झाले होती, दहा बारा त्याला पोरं होती, तरी सुद्धा त्यानं त्या मुलीला फसवलं मित्रांनो. परंतु ती वाघीण शानी निघाली, तिथून इकडं परत आली. काय काय मुलीला समजावून सांगायला आमची पोरं गेली, ऐकत नाही, म्हणजे आईला ओळखत नाही, बापाला ओळखत नाही. मग पोलीस म्हणते अठरा वर्ष पूर्ण झाली, मग आम्हाला तर तिच्या म्हणण्या, अरे अठरा वर्ष पूर्ण झाली पण कसं, हे चालणार नाही. आणि म्हणून आता तुमच्या इथंच मला वाटतंय रिलायन्स मॉल मध्ये एक हिंदू मुला मुलगा होता, त्याच्यासोबत एक मुस्लिम भगिनी होती आणि त्याला बघितलं तरी मारहाण केली. झालं की नाही? तर काय त्यानं केलं होतं? काहीच नाही. व्हिडिओ पण आलाय, मी व्हिडिओ बघितला. बुरक्यामध्ये माझी मुस्लिम बहीण आहे.
साहेब, आपलं बीडचं वातावरण खूप गंगा जमनी तहजीबचं आहे. त्यांनी दोन तीन आरोप केले. हा ट्रेनरचा केला, असा कुठं प्रकार घडलाय का बीडमध्ये? त्यांनी तपासायला पाहिजे. त्यांच्या बुद्धीची मला क्यू येते, ते आमदार आहेत, त्यांच्या बुद्धीची क्यू येते. त्यांनी सांगितलं की एक त्या ठिकाणी कॉलेज आहे नाळवंडी चौकामध्ये, त्या ठिकाणी काही मुलं छेडछाड करतात. त्यांनी ज्यांनी त्यांचे कानं भरले किंवा त्यांना सांगितलं, त्यांच्याकडून त्यांनी एफ आय आर घ्यायला पाहिजे होते की पोलीस स्टेशनला फोन करायला पाहिजे होता तिथल्या पी आय साहेबाला किंवा एस पी साहेबाला की असे किती प्रकार त्या कॉलेजमध्ये घडलेले आहेत, कुणाला कुणी छेडलेलं आहे. जर असे प्रकार असते तर पेपरमध्ये आलं असतं, लोकांना माहीत झालं असतं. परंतु हे लोक नुसते गप्पा मारतात, यांच्याकडे काही कागदपत्रे नसतं. येऊन भाषणं करायची, लोकांची माथे भडकवायची, यांचे मुलं परदेशात शिकवायचे. काही लोकांना तर मुलंच नाही आहेत, जाऊ द्या, तो एक वेस्ट गोष्टी वेगळी, परंतु स्वतःचे मुलं परदेशात शिकवायचे, आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांच्या हातात कोयता द्यायचा, कुऱ्हाड्या द्यायच्या, वेळ द्यायचे आणि त्यांना सांगायचं की तुम्ही रस्त्यावर या. हे कवर चालणार? अहो, लोकांच्या हातात पेन द्या. बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचे भाषण आहे का, ते म्हणते तुम्ही हातात शस्त्र घेऊ नका, तुम्ही हातात पेन घ्या आणि पेनाने लढा.